सध्या महाराष्ट्र हा अदानीच्या घशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या मार्गाने घालण्याचं काम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. आणि सगळे अख्खे मुंबई तर अदानीच्या ताब्यात द्यायचीच, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्युत ग्राहक जे आहेत हे सुद्धा अदानीच्याच कंट्रोलमध्ये कसे येतील या दृष्टिकोनातून अदानीचे जे लाड करणारे सरकार आहे त्यांनी आता स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. जे आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना खास करून रत्नागिरीमध्ये होऊ दिलं नव्हतं. पायलट बेसवर रत्नागिरी जिल्ह्यातले 100% विद्युत मीटर हे अदानी पुरस्कृत इलेक्ट्रिक मीटर बसवायचे, प्रीपेड मीटर बसवायचे, स्मार्ट मीटर बसवायचे ही घोषणा केली होती. पण आम्ही जागृत लोकप्रतिनिधी होतो, त्यामुळे त्यांनी आम्ही होऊ दिलं नाही. आज पुनश्च एकदा रत्नागिरीतल्या अनेक तालुक्यामध्ये काही ठिकाणी हे प्रीपेड मीटर, स्मार्ट मीटर बसवण्याचं काम आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व रत्नागिरीकरांना एक विनंती करू इच्छितो की MSEBच्या माध्यमातून बसवले जाणारे सध्याचे मीटर आपल्या घरावर बसायला देऊ नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्मार्ट मीटर जाळून टाकण्याचं आंदोलन एका 2 दिवसामध्ये सुरू करणार आहोत. पण त्याचबरोबर आम्ही पालकमंत्र्यांच्या घराच्या बाहेरसुद्धा बसून निदर्शनं करून ह्या तुमचं स्मार्ट मीटरचे बसवण्याचे जे धंदे आहेत हे ताबडतोब तुम्ही थांबवा. दावोसला न जाता रत्नागिरीमध्ये बसूनच स्मार्ट मीटर बसवण्याचं तुम्ही ताबडतोब थांबवा, अन्यथा तुमच्या घरासमोर बसून आंदोलन करायला विनायक राऊतसुद्धा या ठिकाणी येईल, या मी आपल्या माध्यमातून सांगतो. कारण स्मार्ट मीटर हे आत्ता पहिले 2 महिने काहीतरी व्यवस्थित चालतील, पण तिसऱ्या महिन्यापासून विद्यमान आत्ताचे येणारं जे बिल आहे त्याच्यामध्ये तिप्पट वाढ होणार अशा पद्धतीची आमची खात्रीलायक माहिती आहे. आणि एकदा का बसवलं की ते त्याच्यातून सुटका होणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रासहित रत्नागिरीकरांना लुटायचं काम अदानीच्या माध्यमातून सध्याचे हे राज्य सरकार करतायत, त्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू करेल.